आम्ही संस्था चालवणारी आणि संस्थेसाठी मदत करणारी मंडळी एका बाजूला आहोत, याचा सर्वांनी गांभीर्याने विचार करावा. कारण काय की कारखाना ज्यावेळी खरंच अडचणीत काम करत होता आणि कारखाना थांबला त्यावेळी मला अगदी जाणीवपूर्वक आठवत आहे, शिंत्रे सरांसारखा एक धडपडणारा आमचा चेअरमन, अगदी त्यावेळेचा कोरोना काळ होता सर, परंतु मला त्या मुंबई आणि समजा kolhapur त्या गृहस्थानं ज्या एरझाऱ्या केलेत त्या कारखान्याच्या जीवावर केलेल्या नाहीत. ही संस्था उभारली पाहिजे, ही संस्था टिकली पाहिजे, यासाठी सरांची धावपळ प्रचंड होती. आणि त्या सरांच्या धावपळीला साथ म्हणूनच संजयराव आम्ही आमच्या संस्थेकडनं आमचा जीव दिला. तिथं आम्ही 10 कोटी रुपये देणारी आमची संस्था स्वामी संस्था. तर मला आठवतंय मॅडम होत्या, सर होते, आणि त्यावेळी kolhapur आत बैठक होताना मलिक बुरुड आणि मी होतो. आम्ही पहिल्यांदाच सांगितलं 10 ते 20 कोटी रुपये कारखाना जर उभा करायचा असेल तर आम्ही नक्की या संस्थेमार्फत आम्ही आर्थिक योगदान द्यायला तयार आहोत. आणि आम्ही 10 कोटी रुपये दिल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे अण्णांनी दिले, त्याचबरोबर शिंपी साहेबांनी सहकार्य केलं आणि मॅडम आणि शिंत्रे सरांनी धावपळ केली. आणि त्या सर्वांनी म्हणून आम्ही जे आर्थिक योगदान केलं ते प्रामुख्याने इथं सांगणं गरजेचे बाब आहे. त्या आत्ता जे 19-20 उमेदवार आहेत त्यांच्यापैकी एकाही घटकानं 1 रुपये उमेदवार किंवा 1 रुपयाची मदत कारखान्यासाठी केलेली नाही. ही संस्था एक राजकीय अड्डा किंवा त्यांना राजकारणासाठी ती संस्था पाहिजे होती म्हणून धावपळ केली, अशा पद्धतीचे रिझल्ट गेल्या 15 दिवसात आले म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. एकंदर कारखाना अडचणीतनं प्रवास करतोय, परंतु कारखाना चालला पाहिजे, टिकला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या भल्यासाठी या सर्व गोष्टींचा विचार करून ज्यावेळी त्यांचा निर्णय माघारीचा झाला त्याच दिवशी या जिल्ह्याचे नेते सतेजजी पाटील, विनयजी कोरे यांनी अगदी हा कारखाना टिकला पाहिजे या माध्यमातून तुम्ही काही गडबड करू नका, आपण उद्या सर्व मंडळी एकत्र येऊन ह्या अगदी सक्षम पॅनल करूया.
टायमिंग काय दिली? टायमिंग काय?
आणि त्या चाळोबा देवच्या मनातच होतं म्हटलं चालेल, त्या सर्व मंडळींना संस्था बंद पडणाऱ्या किंवा बंद करायला लावणाऱ्या त्या मंडळींना बाजूला केलं आणि एक सक्षम पॅनल असं आमचं तयार झालं.
9 वाजता. बरं म्हणलं, मी 9 वाजता इकडे येणार आहे.
आम्ही सोबत आहोत, शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, शिंपी साहेब आहेत, सराटे अण्णा आहेत, शिंत्रे सर आहेत आणि त्याचबरोबर उत्तर विभागातनं उमेशजी आपटे आहेत.
3.5 नंबर एक येईल मूर्ती फोटो काढायला तेवढा मी तिकडे मग मी आहे. बरं, ते मुंबईचा आहे, कारणावर.
सांगायला गेल्या 8 दिवसात जो प्रचाराचा शुभारंभ झाला आणि आम्ही सर्व मंडळीची धावपळ आपण करायला लागलो, त्या माध्यमातनं कुठल्याही ज्योतिषाची आता गरज उरलेली नाही आहे.
9 म्हणजे 10च होणार नाही. कसं, हां, मग कसं मला मला फोन करत नसतो, त्यांना मला रोज बाहेर करायला पाहिजे.
कारण अगदी तुम्ही आम्ही फक्त जर काळजीपूर्वक मतदान केलं, तुम्ही तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक आणि संबंधितांना जर सांगितलात आमच्या पॅनलचं चिन्ह गपबशी आहे, कपशी 5 पत्रिकेवर 3-3 शिक्के मारले पाहिजेत.
आणि त्यांना पण सगळं
बाकीच्या आमच्या OBC, BC आणि महिला वर्गांना त्याच्याहीपेक्षा अगदी काळजीपूर्वक प्रत्येक कपशी बघून मतदान करणं सांगणं गरजेची बाब आहे. मतदान बाद होऊ नयेत आणि ह्या चाळोबादेव विकास आघाडीचा निकाल आम्हाला नुसता मोजमात नको आहे. तिकडचे 4 आले, इकडचे 4 आले. एकदाच संजय दादा 21-0 होणं काळाची गरज आहे आणि भादवणकर ते 21-0 करतील अशी मला या निमित्तानं खात्री आहे.